नमस्कार मित्रांनो, आपल्या SHREE FOUNDATION या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत. तर आज आपण जाणून घेऊया नमो शेतकरी सन्मान निधी योजना याचा 7वा हप्ता कधी मिळणार याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतो. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल बटनवरती तुम्ही क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेटची माहिती तुमच्यापर्यंत नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत राहील व सर्व शासकीय अपडेट तसेच निघणाऱ्या सरकारी नोकऱ्या वगैरे सर्व तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत राहील. मित्रांनो, तसेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तुम्ही क्लिक करा व आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. तर चला मित्रांनो, बघूया नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता आपल्याला कधी मिळणार. तर शेतकरी बंधूंनो, हा महाराष्ट्र सरकारचा GR आहे. यामध्ये आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी महाराष्ट्र शासनाने वितरित केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही जाणून घेऊ शकता, यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता व चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता, सहावा हप्ता अनुक्रमे 3, 4, 5, 7, 8, 9 अन्वये वितरित करण्यात आला आहे. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता दिनांक 2/8/2025 रोजी वितरित केला असून त्याच अनुषंगाने संदर्भ 10 व 11 येथील पत्रान्वये सन 2025 ते 26 नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लेखार शीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदींमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत 7व्या हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025ला पात्र लाभार्थ्यांचा निधी करण्यासाठी मागणी प्रस्ताव शासनाचा प्राप्त झाला आहे. कृषी आयुक्तालयाने PM किसान योजनेचे 20व्या हप्त्याचा FTO डाटाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 7व्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत PMFS registration pending beneficiaries Aadhaar deseeded beneficiaries याकरिता एकूण 1932.72 कोटी इतका निधी उपलब्ध करून दिला आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनातर्फे हा सर्व निधी आपल्याला वितरित करण्यात येणार आहे. त्यानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधारीन होती. तर यामध्ये मित्रांनो, तसेच यामध्ये तारीख अजून अपडेट झालेली नाही आहे, कोणत्या तारखेला मिळणार, परंतु ह्या आठवड्याभरामध्ये शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता आपल्याला नक्की मिळणार. तसेच मित्रांनो, नमो शेतकरी योजना रजिस्ट्रेशन म्हणजे नमो यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याचं काम नाही. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी आवश्यकता नाही. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना आपल्याला जो केंद्र सरकारचा लाभ मिळतो, यामध्ये तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारचा लाभ मिळत असेल अशा सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ हा थेट त्यांच्या खात्यामध्ये मिळतो. शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधीचे अनुदान मिळत आहे त्या सर्व शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल.
जर का तुम्ही PM किसान सन्मान निधी योजनेसाठी अर्ज केला नाही तर लवकरात लवकर करून घ्या. या दोन्ही योजनेचा लाभ तुम्हाला यामध्ये मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना हा 7वा हप्ता तुम्हाला लवकरच या पंधरवड्यामध्ये मिळणार आहे. तर कोणाची KYC झाली नसेल, कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर नक्की करून ठेवा, जेणेकरून तुमच्या खात्यात हा महाडीबीटीद्वारे थेट आधारद्वारे तुमच्या आधारला जे पासबुक लिंक असेल त्याद्वारे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ कसा वाटला याबद्दलची माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा व आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला धन्यवाद.